नमस्कार. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी खरं तर आमचंच चुकलं, आम्ही नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला आणि तुम्हाला आणि तुमच्या या सुनेला मात्र कायम नाही नाही ते बोलत राहिलो. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा असं काही नाही, बाबा तुम्ही माझी योग्य तीच बाजू घेतलीत, माझ्यावरती विश्वास ठेवा बाबा, तुम्ही प्लीज असा विचार सुद्धा करू नका, खरंच बाबा तुमच्या या गोष्टींचा मला त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज म्हणतात, तुझ्या या घाणेरड्या तोंडातून माझं नाव सुद्धा घ्यायचं नाही श्रीकला, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. श्रीकला मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. काय मिळालं तुला हे सर्व करून, बोल ना काय मिळालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, अजून तिने काय काय केलं या गोष्टींचा तुम्हाला पत्ता नाही म्हणून तुम्ही तिच्याशी असं वागताय, पण विचारा ना तिला, गोपाळचा खरा गुन्हेगार कोण आहे? तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई बस करा, येता जाता माझ्यावरती कसलेच आरोप करू नका. इंद्रायणी ताई खरंच तुमच्या या गोष्टींचा आता त्रास व्हायला लागलाय, तुम्ही जे आरोप करताय ते खूपच भयानक असतात आणि या आरोपांचा मला त्रास होतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाला तूच मारलं श्रीकला, मला माहिती आहे, तरी सुद्धा तू असं बोलतेस. तेव्हा श्रीकला बोलते, मी गोपाला मारलेलं नाही, ज्याच्यावरती मी मनापासून प्रेम केलं, ज्याच्याशी लग्न केलं, सुखी संसाराची स्वप्न बघितली, त्याला मी कसं मारेन? तेव्हा इंदू बोलते, हो का, काय आहे ना, खूप मोठं भाषण करायला सांगितलं ना तरी तू करशील, कारण त्याच्यात तू खूप मास्टर आहेस. पण श्रीकला हे तुझं गोड गोड बोलणं मला मात्र अजिबात पचत नाही आणि मला कधीच पटणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तू आमच्या गोपाला मारलंस का? श्रीकला म्हणते, नाही, मी गोपाला मारलेलं नाही, तुम्ही उगाचच माझ्यावरती संशय घेताय. तेव्हा इंदू बोलते, जाऊ देत ना, मला या मुलीशी काही एक बोलायचं नाही, तसंही या मुलीशी काहीही बोलायला गेलं तरी सुद्धा ती उलट अर्थच काढणार, तिला पाहिजे तशा गोष्टींचा. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला खरंच आज लाज वाटते, लाज. असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण एकच सांगेन श्रीकला, हे सर्व थांबव.
श्रीकला, तुझं हे वागणं अजिबात योग्य नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा अहो माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आता विश्वास विश्वास ठेवण्यासारखं काहीही राहिलेलं नाहीये आणि प्लीज या गोष्टी आता इथल्या इथे बंद करा. हे सर्व इथल्या इथे थांबलं तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला एक सांगू का, गोपाळचा सुद्धा खून तूच केलास, या गोष्टीवरती आता मला विश्वास बसायला लागलाय. श्रीकला, आता सगळं काही संपत चाललंय असं वाटायला लागलंय. तुझ्यावरती विश्वास ठेवणं तर सोड ग श्रीकला, पण तुझ्याशी तर मी कोणत्याच विषयावरती आता बोलू शकत नाही. इंदू, तुला हिचं काय करायचंय ते कर. तेव्हा इंदू बोलते, अहो आता कुठे गोपाळची गोष्ट हिने स्वतःच्या तोंडाने कबूल केली नाही तरी दुसरं काय कबूल करणार? तुम्हीच विचार करा, तुम्हाला काही पटतंय का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, म्हणजे? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू आता असं म्हणू नकोस की श्रीकला. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी बोलतच नाही काकी, पण तुमच्या मनात आलेला प्रत्येक संशय हा खरा आहे. श्रीकला एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई बस, येता जाता माझा अपमान करणं, माझ्याशी असं वागणं चुकीचं आहे. इंद्रायणी ताई खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि तुम्ही जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. प्लीज मला आता या गोष्टींचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले आता जर का या बाईवरती विश्वास ठेवलास ना तर मात्र सगळं संपला शकुंतले. शकुंतले या बाईवरती विश्वास ठेवूच नकोस, कारण ही बाई एक नंबरची खोटारडी आहे. माझा तर आता हिच्यावरती विश्वासच राहिला नाही. शकुंतले आता सगळं काही संपल्याच जमा आहे. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, जाऊ देत ना, आता या सर्व गोष्टींचा विचारच करायला नको. मला तर आता सगळं काही संपल्याच जमा वाटतंय. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, खरं सांगू शकुंतला काकू, श्रीकलाच्या वेळेला तुम्ही सगळ्या गोष्टी ऐकत होतात, पण एकदा माझ्यावरती तर विश्वास ठेवायचा होतात ना. शकुंतला काकू, तुम्हाला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाही, तुम्ही या श्रीकलावरती विश्वास ठेवला.
आणि आता मात्र माझा त्या गोष्टींवरती विश्वासच राहिला नाही. खरं सांगायचं तर व्यंकू महाराज, तुम्ही माझ्यासाठी काय आहात हे तुम्हाला चांगलंच माहिती होतं, पण शकुंतला काकू तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या श्रीकलाचा विचार केलात, माझा नाही. हे ऐकून मात्र इंदूला खूपच विचित्र वाटत असतं, पण शकुंतला काकू मात्र इंदूजवळ जातात आणि इंदूला बोलतात, इंदू तू हे बोलतेस पण मनातून तुला किती वेदना होत आहेत. तेव्हा इंदू बोलते, नाही, मला आता काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही आणि मला खरं सांगू का, बोलावंसं काही वाटतच नाहीये, सगळं काही संपल्यासारखं वाटतंय मला आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला आता स्वतःच्या तोंडाने सर्व गुन्हे कबूल कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा श्रीकला बोलते, नाही, मला स्वतःच्या तोंडाने काहीच कबूल करायचं नाही, तुम्हाला जे समजायचंय ते समजा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, श्रीकला तू आमच्या भावनांशी खेळलीस, आमचा विश्वासघात केलास आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, जाऊ देत ना शकुंतला, अगं कशाला कशाला उगाच या मुलीशी वाद घालतेस आणि तसंही या मुलीशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाहीये, हे सगळं संपल्यात जमा आहे एवढं लक्षात ठेव आणि आता मात्र या विषयाचा विचारच करू नको. आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू मोठ्याने बोलत असते, आता सगळं काही संपलं आणि लवकरात लवकर या गोष्टीचा विचार आता सोडून द्या. तेवढ्यात मात्र लगेच मोठ्याने अधोक्षज बोलतो, तुला काहीच कसं वाटत नाही ग हे सर्व बोलताना? अगं तू आमच्या भावनांशी खेळलीस, आमचा जो काही विचार केला नाहीस तू त्या गोष्टीचा तरी विचार कर. खरंच मला तुझी लाज वाटते, तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने इंदू बोलते, जाऊ देत ना अधोक्षज, अरे हिच्याशी बोलून काहीच उपयोग नाही, या मुलीला जे करायचं आहे ते तिने केलं, पण अधोक्षज आता मात्र या मुलीला या घरात राहण्याची अजिबात गरज नाही आणि मी तर या मुलीला कायमचं या घराबाहेर काढतोय.
तेव्हा मात्र लगेच मोठ्याने अधोक्षज बोलतो, इंदू मी सुद्धा तुझ्या सोबत आहे, तू जो निर्णय घेशील तो योग्यच असेल. इंदू मला तरी असं वाटतं की तुझंच म्हणणं योग्य आहे. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, व्यंकट काका तुझं काय म्हणणं आहे ते फक्त बोल. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुम्ही जे ठरवाल ते ठरवाल आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हा विषय बंद करायचा आहे मला. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, संपलंय सर्व, आता हा विषयच स्टॉप झाला पाहिजे. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, आता मला या गोष्टीवर वाद घालायचा नाही आणि प्लीज हा विषयच बंद करा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला म्हणते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो श्रीकला लवकर कळलं तुला आता सगळं काही संपलंय ते, बरं झालं समजलं ते, कारण आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हा विषय आता इथल्या इथे स्टॉप करायचा आहे, कारण मला या विषयावरती वादच घालायचा नाही. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, बाबा बाबा तुम्ही अति करताय असं मला वाटतंय. तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला फरफटत घराबाहेर ढकलतात. तेव्हा श्रीकला हादरते आणि बोलते, काय चाललंय बाबा तुमचं? बाबा तुम्ही मला घराबाहेर ढकलताय? बाबा हो जरा तरी विचार करा माझ्या मनाचा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मला नाही करायचा तुझ्या मनाचा विचार, कारण तुझ्याच मनाचा विचार करून मी माझ्या घरातल्यांशी भांडलो, त्यांना नाही नाही ते बोललो, पण तू मात्र अपमान केलास. श्रीकला आता सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषयच नाही वाढवायचा, हे सगळं काही संपल्यात जमा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, बस आता विषय बंद करा आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, कशाला बोलतेस, निघ आता इथून. हे बघ श्रीकला, एवढं तुला कुत्र्यासारखं फरफटत घराबाहेर काढलंय तरी सुद्धा तुला या घरात जर का यायचं असेल तर तुला लाजच नाही असं मी म्हणेन. श्रीकला, इतके दिवस शकू आणि मी तुझी पूर्णपणे साथ देत होतो, तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहत होतो, पण आज मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे. श्रीकला, आता सगळ्याच गोष्टी संपल्या.
तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, शकू दरवाजा लावून घे, कारण मला हिचं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. मग शकुंतलाबाई जाऊन दरवाजा लावतात तेव्हा श्रीकला दरवाजा ठोठावत असते, पण श्रीकलाच्या बोलण्याला कोणीच रिस्पॉन्स देत नसतं. ते बघून श्रीकला हादरते आणि बोलते, काय चाललंय तुमचं बाबा? हो एवढं काय चुकलंय माझं की तुम्ही एवढी मोठी शिक्षा मला देताय? बाबा तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नाहीये. बाबा प्लीज मला घरात घ्या ना, तुमच्याशिवाय कोण आहे? तेव्हा इंदू व्यंकू महाराजांना बोलते, खरं सांगू, आता हा विषय नका वाढवू, कारण ही श्रीकला हे सर्व मुद्दाम करतीये. तुम्हालाच कळत नाहीये बाबा तुम्ही कसं वागताय ते. व्यंकू महाराज, आज जर का तुम्ही या मुलीवरती विश्वास ठेवला तर खरंच खूपच वाईट परिस्थिती येईल आणि तेव्हा मात्र नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, आता सगळं काही समाप्त, आता प्लीज या सर्व गोष्टींचा नीट विचार करा आणि हे सर्व बंद करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता श्रीकलाचा खरंच खेळ संपलाय की खरोखर श्रीकलाची कोणती नवीन चाल आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.